Hi guys, welcome to my YouTube channel. तर बघा, मी आली आहे माहेरला लग्नाला आणि हे तुम्हाला दाखवायचं आहे ना माहेर कसं आहे ते. तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट्स करता, तर मला तुम्हाला दाखवायचं आहे की बघा, हे माझं माहेर आहे. तर तुम्हाला सर्वांची ओळख करून देते. ह्या माझी आत्या. आत्याबाई, बोला. हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला जी.
हा, ह्या माझ्या ताई, मोठ्या ताई, सर्वात मोठ्या ताई, काही बोला.
हॅलो, हाय, बाय.
या मामीजी आमच्या, वहिनीची आई. नमस्कार म्हणा, नमस्कार म्हणा. नमस्कार.
नमस्कार बाय.
मोदी होतो.
नमस्कार. हे ताई, मोठ्या ताई, मंगला ताई. ये आशा ताई टुकुर टुकुर देखती हो क्या? और ये पिकुड़ा सबको पता ही है, हमारा बच्चा, क्यूट सा बच्चा.
हमारी आई, माताजी.
हे माझी आई.
नमस्कार.
हा, माझ्या आईने छान नमस्कार केलं ना. हे बघा.
नमस्कार.
हे बघा आमचे जीजू, मोठे जीजू, आमच्या घरचे मोठे जीजू ना. हा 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 मस्तीखोर श्रेयस.
जय श्रीराम.
हा, आणि हे ये इधर उधर भटक रहे, वो तो आपको पता ही है कौन है तो. हा, तर बघा, असं छानसं वातावरण आहे. हे पिंटू भाऊ, आमचे जावई, बहीण जावई. तर अ, बघा हे छानसं हे अंगण बघा, एवढं सारं अंगण. हे अंगण आहे म्हणतात आणि हे इतकं छान परिसर आणि मस्त छान बॅकग्राऊंड. हे बघा, आता आम- आम्हाला जायला आहे तिकडं, नाचायला जायचं आहे आता, डान्स करायला. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बाकी मिळेलच बघायला. हे बघा कारल्यांची वेलं, बघा कारल्यांची वेलं, दे, देसी कारल्या. हे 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 सांगा, तुम्ही सांगा काय आहे? अ? बोला ना.
कारल्या.
कारल्या. तो बघा, ट्रॅक्टर गेला.
हळदी झाडा का हळदी?
असं हिरवं हिरवंगार. हे बघा धोपेचे पानं, आडूची वडी आपण करतो ना. हे बघा, आईकडले असे छानसे पानं आहेत, मस्त हिरवेगार. आणि हे असं वाफे वगैरे इथं सध्या आता हे लसूण वगैरे लावलं आहे आईनी वगैरे. आणि मी तुम्हाला दाखवते, हे बघा हळद. यांच्या वाडीमध्ये अशी छानशी हळद लावून घेतली. इतकी छान हळद आहे. तर घरीच इतकं नॅचरल बॅकग्राऊंड आहे बघा मित्रांनो. तर तुम्हाला खूप इच्छा असते ना की आईकडलं तुम्ही दाखवात नाही थोडं बॅकग्राऊंड वगैरे, तर घर माहेर वगैरे. तर ही माझी जन्मभूमी आहे मित्रांनो आणि खूप खूप छान वाटतं मला.
चलो गाइस, तो हम जा रहे हैं अभी नाचने, डांस करने. तो आगे का व्लॉग में आपको ज़रूर दिखेगा और शॉर्ट वीडियो में भी देख सकते हो. अर्धी हिंदी, अर्धी मराठी. खूप कॉमेडी आहे ते आत्या, माय बिग सिस्टर. हे बघा आणि हे घरातलं बघा. हे आमचे जीजू झोपून गेले इथं दिवाणवर. हे आईचं घरचं. ठीक आहे तुम्हाला. आणि बघा, मी तुम्हाला दाखवते. हे इकडे एक रूम आहे, इकडे एक. हे बघा, शिवजी मंदिर, छानसं मंदिर. इतकं मोठं घर आहे मित्रांनो की <laughs> खूप छान बॅकग्राऊंड आहे.
हा हा.
आणि ही बघा, ही बघा.
तू तुळशी बिंद्राबन लाविले जन, देवाचे रमले मन जागा पाहून.
वा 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 वा.
देवाचे रमले मन जागा पाहून.
अजून म्हणताय एखादं भजन म्हण काही. तर अं, तुम्हाला दिसलंच असेल आता आईचं घर.
दे म्हणता.
आणि ही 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 आरती आहे, ही आरती आहे, ही आरती बहीण.
यमुनेच्या काठावर.
हिच्या पण लग्नाचे दिवस आले आहेत आता.
दे ना तर मग म्हणता.
हा, म्हण म्हणता.
यमुनेच्या काठावर सावळा उभा, सावळा उभा.
या. इकडे या, इकडे या. हा. हे बघा ताई. हा.
रडू नको बाळा,
नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा.
पाणी घेऊन येते.
पा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते.